सन्मानपूर्वक जागा तर निश्चितच आघाडी करू, नूतन जिल्हाध्यक्ष विनायकराव पाटील यांची स्पष्ट भूमिका. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे बिगुल वाजत असताना एकीकडे आदर्श आचारसंहिता लागू करण्यात आली, तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे लातूर जिल्ह्याचे नूतन जिल्हाध्यक्ष म्हणून माजी मंत्री विनायकराव पाटील यांच्याकडे जबाबदारी देण्यात आली. पक्षाकडून जिल्ह्याची पडत्या काळात जबाबदारी मिळाल्याने मरगळ आलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांमध्ये उत्साह पाहायला मिळाला. आजपर्यंत उस्मानाबाद जिल्ह्यातून लातूर जिल्ह्याचा कारभार संगनमत करून पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना अपमानास्पद वागणूक मिळत होती. आज माजी मंत्री विनायकराव पाटील हे जिल्ह्याचे नूतन जिल्हाध्यक्ष म्हणून पदभार स्वीकारल्याने मरगळ आलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाला नवसंजीवनी मिळाली असल्याचे मत पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आयोजित स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठकीत केलं. निलंगा शहरात प्रथमच जिल्हाध्यक्ष विनायकराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या संख्येने सहभागी असलेल्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या बैठकीत उत्साह आणि ऊर्जादायी बैठक संपन्न झाली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडी व्हावी आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाला योग्य ते सन्मान द्यायला हवा, अशी अपेक्षा पदाधिकारी यांनी जिल्हाध्यक्ष यांच्याकडे भावना व्यक्त केली. त्यावर बोलताना विनायकराव पाटील यांनी स्पष्टपणे सांगितलं की महाविकास आघाडीतील प्रमुख नेत्यांशी सविस्तरपणे सकारात्मक चर्चा करून पदाधिकारी व कार्यकर्त्यांना योग्य तो सन्मान मिळवून देणार असल्याचं मत नूतन जिल्हाध्यक्ष यांनी व्यक्त केलं. ज्या पदाधिकारी कार्यकर्त्यात निवडून येण्याची धमक आणि ताकद असेल आणि त्याचा थेट संपर्क जनतेशी असेल, अशा कार्यकर्त्याला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत निवडून आणण्यासाठी पक्षाच्या वतीनं व जिल्हाध्यक्ष म्हणून मी स्वतः ताकद आणि बळ देणार असल्याचे सांगितले. बोलताना ते म्हणाले की स्वर्गीय गानी मामू खडकेसारखे प्रामाणिकपणे काम करणारे आजही कार्यकर्ते आहेत. त्यामुळे गानी मामू सारखं कार्यकर्ता जो शरदचंद्रजी पवार साहेबांवर प्रेम करणारा असा निष्ठा आणि विश्वास असणारे कार्यकर्ते घडवून आणून त्यांना योग्य न्याय मिळवून देण्यासाठी मी स्वतः प्रयत्न करणार असल्याचे जिल्हाध्यक्ष विनायकराव पाटील यांनी सांगितलं. यावेळी व्यासपीठावर नूतन जिल्हाध्यक्ष तथा माजी मंत्री विनायकराव पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते ॲडव्होकेट संभाजी पाटील मालक, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते इंजिनियर विनायक अण्णा बगदुरे, जिल्हा कार्याध्यक्ष बापूसाहेब पाटील उजेडकर, मागासवर्गीय सेलचे जिल्हाध्यक्ष लक्ष्मण कांबळे, युवक जिल्हाध्यक्ष भरत सूर्यवंशी, तालुका अध्यक्ष सुधीर मसलगे, शहराध्यक्ष इफरोज शेख, शहर कार्याध्यक्ष निजाम शेख, युवक तालुका अध्यक्ष महेश चव्हाण, महिला आघाडीचे अध्यक्ष मुनाबी मोमीन, ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष यशवंत पवार, समी उल्लाह कादरी, साजिद गनी खडके, अलीबाबा चौधरी, अंगद जाधव आदी पदाधिकाऱ्यांसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
असा मी तुम्हाला शब्द देतो.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आहेत सध्या, आता नगरपालिकेच्या निवडणूक आहेत. नगरपालिका निवडणुका म्हणजे हे कार्यकर्त्याची निवडणूक असतात. कार्यकर्त्यांना, निष्ठावंत कार्यकर्त्यांना आपण न्याय देण्याचा प्रयत्न कशा पद्धतीने केला तर आघाडी झाली तर?
कालच आता तुम्हालाही माहिती आहे, 2 दिवसापूर्वी जिल्हाध्यक्ष म्हणून मला काम करण्याची संधी मिळाली. 4 दिवस पुढं या ठिकाणी शिल्लक होते. आज जवळपास 3 दिवसामध्ये जिल्ह्याचे फक्त औसा एक सोडलं तर जिथल्या जिथल्या नगरपालिका नगरपंचायत निवडणूक आहेत त्या सगळ्या ठिकाणी या भेटी देण्याचा आम्ही सर्वांनीच प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. जिथं काय आता आपली परिस्थिती आहे, आमच्या पक्षाचा कार्यकर्ता लढणार आहे, ते घरी बसणार नाही ह्याची जबाबदारी या ठिकाणी आम्ही घेणार आहेत. जे कोणी तिथं त्या प्रभागामध्ये लढणार आहेत त्यांना महाविकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी त्यांना जर महाविकास आघाडी झाली तर त्यांना सामील करून घेणार आहेत. आणि आमचा कार्यकर्ता तिथं लढणारा असेल आणि ते जर म्हणत असतील की महाविकास आघाडीमध्ये ही जागा तुम्हाला नाही, तर मग महाविकास आघाडीसोबत सुद्धा आम्ही राहणार नाहीत असा शब्द या ठिकाणी आम्ही कार्यकर्त्याला दिलेला आहे.
लातूर जिल्ह्यामध्ये अनेक पवार साहेबांना मानणारा गट आहे, म्हणजे कार्यकर्ता आहे. जसं की आपण आता सांगितलं की 22 वर्षापासून सायकलवरती पवार साहेबांच्या वाढदिवसाला गणीमामू खळगे जायचं, असे निष्ठावंत बरेच आहेत, परंतु खंबीर नेतृत्व जिल्हाध्यक्ष त्यांना मिळाले नाही की त्यांना कार्यकर्त्यांना बळ द्यावं, ताकद द्यावं. तर मागणी अशी होती योगाच्या माध्यमातून तुम्ही म्हणा किंवा बापू म्हणा, अशा सगळेजण एकत्र येऊन, मालक म्हणा, हे सगळेजण एकत्र येऊन कार्यकर्त्यांना बळ द्यावं, ताकद द्यावं आणि नवी उभारणीमध्ये संधी द्यावं.
हे तसाच प्रयत्न या ठिकाणी चालू आहे. कार्यकर्त्याला वाटलं पाहिजेत की आमच्या मागं कोणीतरी आहे. आणि आता मग आपण सांगितल्यासारखं निलंग्यामध्ये मग लोकसभेला उमेदवार दुसऱ्याच पक्षाचा, विधानसभेला, तर मला असं वाटतं की ज्या मतदारसंघामध्ये जर समजा आता महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस पक्ष आहे आणि त्यांना आम्ही जिवंत, राष्ट्रवादी जिवंत राहिले तरच त्यांना फायदा होऊ शकणार आहे ना. महाविकास आघाडीच्या लोकांनी सुद्धा असा विचार केला पाहिजे की ह्या सगळ्याला सोबत घेऊन जर आपण या ठिकाणी स्थानिकच्या निवडणुका लढवल्या तरच खऱ्या अर्थाने महाविकास आघाडी म्हणता येईल. नाही तर महाविकास आघाडीच्या नावावर निवडून यायचं, त्यांनी मेहनत करायची आमच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी, आणि निवडणुका आल्याच्या नंतर पुन्हा आमचे आमचे म्हणायचे. आता मला वाटतं खासदार साहेबांच्या बाबतीत आता कोणतरी ते या ठिकाणी ते असंच बोलले या ठिकाणी, कारण आम्ही खूप मेहनत घेतलेली आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे जरी उमेदवार असले तर आम्ही त्यावेळेस ते काँग्रेसचे उमेदवार असा कधीच विचार केला नाही. आम्ही आमचेच उमेदवार आहेत म्हणून या ठिकाणी प्रयत्न केला आणि मला आपल्याला सगळ्यांना यश मिळालं. याही निवडणुकीमध्ये उमेदवार राष्ट्रवादीचा आहे का काँग्रेसचा आहे, महाविकास आघाडी झाल्याच्या नंतर ते सगळे उमेदवार माझे आहेत असं गृहीत धरून जे कोणी नेता या ठिकाणी या मतदारसंघाचा आहे त्यांनी काम केलं तरच महाविकास आघाडी होऊ शकणार आहे. नाहीतर आमची इथं 2च उमेदवार आहेत, तुमची तिथं कायच ताकद आहे. तर आता आम्हाला संधी मिळाल्या ताकद दाखवून देण्याची. बघू आता कुणाची किती ताकद आहे.
शेवटचा एक प्रश्न, आपण जिल्हाध्यक्ष झाल्यापासून अनेकांची ताकद म्हणजे उत्साह वाढलेला आहे. आता ही उत्साह पुन्हा एकदा ताकदीमध्ये वाढवण्यासाठी आपण काय प्रयत्न करणार?
नुसता उत्साह वाढून उपयोग नाही, ते शेवटपर्यंत टिकला पाहिजे. इथं बोलून सगळ्या गोष्टी होणार नाहीत. जे कोणी मावळे पवार साहेबांचे लढणार आहेत त्यांनी खंबीरपणानं लढण्याची भूमिका घेतली तर त्यांच्या पाठीमागं राष्ट्रवादी पक्ष जिल्हा महाराष्ट्रातल्या सगळ्या त्याच्या पाठीमागं उभा टाकायला या ठिकाणी आम्ही तयार आहोत.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.